या जयदास शेठ बोडके येदवले यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत. हो जाऊ द्या गाड्या, चला जमल्या गाड्या पाय उचला. हो गाड्या मालक चला घ्या लवकर गाड्या, जाऊ द्या पायथ्यावर. गाड्या आले पायथ्यावर, लक्ष द्या.
हा पायथ्या शर्यत चालू आहे.
तर बघा वेदिका स्वप्नील मस्त खुरसावर जोर झाले. रुपेश पाजारे पाजीरपाडा बिस्किट ग्रुप झुल्या ग्रुप खामकर. गाडी बघा सुंदर गाड्या पाळतायत. तिकडे रेल्वे इंजिन सोबत शंभू आहे, इकडे सुंदर अशी गाडी आहे रायफलची गाडी.
नाता शर्यतीमध्ये डावी साईड ये गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
सुंदर गाडी पाहिली रेश्मा वामन शेठ धुमाल कोरावले मुरबाड बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले रायफलची गाडी. इकडे बॉक्सर निघाला पाळण्यासाठी स्वर्गीय मोतीराम दादा भद्रिके वावरलेकरांचा बॉक्सर आहे. बॉक्सर सोबत पळणारे बालूदामू वजगे मत्तेवाडी मुन्ना शेठ खडे कशेल यांचा आदेश. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? इकडे मुरबाडकरांचा साजे. इकडे रॉकेट आणि मल्हार निघाला.